हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel Meeraitsanything. आता किती वाजले प्राची?
आता का वाजले
साडेसहा झाले असते. ब्लॉगची सुरुवात करतोय आम्ही साडेसहा. कापूस इतका फुटला ना की बस ते कापूस कापूसच दिसायला. पोळ्या भाजी, भाजीसाठी आलू कापले. कापूस ना किती झाला दाखव प्राची कापूस तेवढा व्यासला आम्ही. पाहिला कसं फुटला कापूस. सात आठ तास राहिले आता, पाच वाजे लोक झालं पाहिजे. हा
पडशील.
हे पा
कसं देते का मम्मी खायला?
छान आहे साडी.
ओ पप्पा,
काल आल्या आल्या यांनी पाय सकाळी सकाळी सुरसुरी लावली. पाच दिवस पूजा ठेवते मी, पाच दिवस झाले आता. पाय घरातच चक्र लावली. काय प्राचीश पप्पा तुम्ही काळं निळं होईन ना घरात.
पप्पा कपडे आहे बरं का इथं.
हाव ना, घरातच दिली लावून चक्र.
अरे बाप, किती फिरायली
ते पाय कसं झालं आता, पुसून काढा तेवढा.
या लागली बाहेर.
घरातच दिलं चक्र लावून. काय वेडे होते मी बाहेर त्या दिवशी फटाके फोडले नाही बाहेर.
बाहेर निघत नाही मग ते
हा, बाहेर विकत नाही.
बाहेर निघत नाही ते बाहेर.
पूजा उचलावं लागणार. कडधान्य आरुबाई सांडत होती सगळे उचलून घेतले आम्ही.
फुटाने राहून द्यायला की नीट, बाकी सगळं सांगितलं त्यांना का त्यांना.
साडी छान आहे ना, ब्लाऊज स्टिच करायला टाकलेला आहे.
पप्पा,
स्टिच झाल्यावर दाखवन तुम्हाला. साधंच नॉर्मलच टाकला, कारण डिझाईनचं काय होतं मला व्यवस्थित बसत नाही, खाली घसरत जातो. नंतर नाश्त्यासाठी आरूबाईनी प्राचीबाईनी भिजत टाकली ते शेंगदाणे, मूग, मटकी विकत घेतली आत्ता, काकडी हे टाकलं. प्राची टोमॅटो राहिलं ग माझ्या याच्यात टाकायचं, अर्ध टोमॅटो दे ना आणून.
मम्मीने काकडी टाकली, टमाटर राहिला.
चहा प्यायला नाही पाहिजे, पण हे सलाद खायचं तर. आज मी पाव होते त्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी पावभाजी केली तर उरलेली, तर मग पाव खाल्ला चहासोबत. काय आरूबाईचं चालतं काय? कचऱ्याची गाडी आली का?
लावायचं खाल.
बर. काय खायली तू? काय खायली दाखव मला. कॅडबरी खायली का? सकाळी सकाळी नसतं खायचं आरू.
आम्हाला बाहेर
दळण गिरणीत राहिलं होतं, मग गणूला फोन करून सांगितलं की दळण आण, त्याने आणलं मग. आणि फटाके पोरी गावाकडं घेऊन गेल्या. गावाकडं काळं कुत्रं फटाके फोडीत नाही. सगळ्यांचा कापूस फुटलेला आहे, सगळे कापूस वेचायला
कधी घंटीला कसं लागलं छत्रीचं.
गेलेली आहे. दिवा लावायला देखील त्यांना वेळ नाही, इतके कापूस फुटले सगळ्यांचे. चला आता एवढं सलाद खाऊन घेते,
मग
मग बोलू आपण.
आई
यांना बा असं खाण्यासाठी काही ना काही कारनामे करावं वाटते. तर त्यांनी काहीतरी बनवलं बाबा मटकीचं नाश्त्याला. काय केलं मला तर काही समजा नाही.
उसळ आहे काय?
चम चमचे रॅकला आहे ना वर, वर आहे वर.
चमचे कुठे गेले रे बारीक आपले? नाही ना.
आरूसाठी वर ठेवावं लागते, ती नुसते काढून कुठं बी फेकत राहते.
वर ठुलेले.
काय बनवलं आयटम मलाच काही समजाय ना.
<laughs>
तबायलं तर नाही काय काय माहिती.
रगडा आहे काय?
रगडा बनिला काय का काय बाबा.
रगडाच ऑर्डर आला त्यो खायचं चाऊमिन.
चला खाऊन बघू काय तर. ते नारळ फोडा, पाणी आरूला पाजा आणि नारळ फोडा आपल्याला पूजेचं. तर उचलून घेतली पूजा. <coughs> जेवणासाठी बनवायला ठेसा, ठेसा बनवायला ठेसा. वा दिसायला का टेम्पटिंग टेम्पटिंगवाला ठेसा. कारलं तर तीन दिवस घरी नव्हतो ना, तर मग अर्धा लिटर ऐवजी एक लिटर दूध घेणं आहे तीन दिवस. आता पोळ्या राहिल्या अजून, ठेसा बनवते मग जेवू. पूजेचं नारळ प्राचीला म्हटलं फोड, फोडायला ती.